केसरी लाईव्ह मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. बघूया अर्धापूर येथून अर्धापूर तालुक्यातील मालेगाव येथील दलित समाज यांना बऱ्याच वर्षापासून घरकुल नाही, घरकुलापासून वंचित. घरकुल त्यांना मंजूर झाले, पण शासकीय गायरान जमीन असल्यामुळे त्यांना घरकुलाचा लाभ मिळत नाही असं पंचायत समितीकडून बोलल्या जात आहे. जोपर्यंत वरिष्ठ अधिकारी याला परवानगी देत नाही तोपर्यंत आमच्याकडून परवानगी देण्यात येत नाही. आमची चॅनल आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब, बेल आयकॉनला दाबा आणि कमेंट करायला विसरू नका.
आपली काय मागणी होती बी डी ओ साहेबाकडे?
अर्धापूर, महाराष्ट्र.
गेल्या पाच वर्षापासून मालेगाव येथील काही आमचे नागरिक आहेत, काही महिला आहेत, काही वयोवृद्ध पुरुष आहेत. गेल्या चार पाच वर्षापासून अर्धापूर तहसील आपलं अर्धापूर पंचायत समितीला हे चकरा मारत आहेत. यांचं गायरान इथं जागा आहे आणि त्याच्या नम नावे नमुना नंबर आठ आहे. नमुना नंबर आठ असल्यावर घरकुल देता येते आणि पंचवीस सव्वीस चोवीस पंचवीस मध्ये त्याला घरकुल मंजूर झालेलं आहे. यादीत नावं आहेत. आम्ही याच्या अगोदर बी चार पाचदा निवेदन देऊन सदर बी डी ओ इथले जे अधिकारी आहेत पंचायत समितीचे, याने वारंवार आम्हाला टाळाटाळ केलेली आहे. आणि त्याच त्याचं म्हणणं आहे की बा मालेगावमध्ये आम्हाला गायरानावर घरकुल देता येत नाही, पण त्याच मालेगावमध्ये इतर जागी गायरानावर शंभर ते दोनशे घरकुल दिलेले आहेत. हा मागास वर्ग आहे, हा आमच्या वंचितचा मतदार असल्यामुळे इथला प्रस्थापित यायला डौलत आहे, घरकुल देण्यास नकार करत आहे आणि ते द्यायचे द्यायला घरकुल दिलेले आहेत ते त्याचे कार्यकर्ते आहेत, अशी आमची मागणी आहे. आणि आता इथं आज आम्ही अर्धापूरला आले असता याच्या ऑफिसमध्ये बी डी ओ साहेब नाही, तिथं कुठे मिटिंगला गेले असं कळालं आम्हाला. आम्ही आज लेखी उत्तर घेतल्याशिवाय अर्धापूर पंचायत समिती इथून उठणार नाही, इथंच आम्ही बसणार आहोत.
जागेची मोजणी करण्यासाठी मोजणीचं भूमी अभिलेख कार्यालयाकडे सादर केलेलं आहे. मोजणी सीट प्राप्त झाल्याच्या नंतर माननीय कलेक्टर साहेबांकडे संदर्भित जागेच्या याच्यामध्ये स लोकांना घरकुल बांधकाम बांधकाम करण्यासाठी जागा उपलब्ध करून देण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न ग्रामपंचायतीच्या वतीने करण्यात आलेले आहेत. त्या संबंधित त्या संबंधित सर्व प्रस्ताव भूमी अभिलेख कार्यालयाकडे ग्रामपंचायतीच्या वतीने पाठवण्यात आलेला आहे.
आज मालेगाव येथील ग्रामस्थ त्यांच्या घरकुल मागणीसाठी इथं आज गट विकास अधिकारी कार्यालयात इथं दुपारी तीन वाजता
तीन वाजतापासून पुढे.
दुपारी तीन वाजता या कार्यालयात येऊन गटविकास अधिकारी साहेबाच्या दालनामध्ये ते बसलेले आहेत. त्यांना आम्ही गटविकास अधिकारी साहेब आज नांदेड भोकर येथे सी ओ मॅडमची मीटिंग असल्यामुळे मुदखेड, अर्धापूर आणि भोकरची एक एक मीटिंग भोकर कार्यालयात आयोजित केली होती. त्या अनुषंगाने साहेब भोकर येथे मीटिंगला होते, तरी आम्ही साहेबाला वेळोवेळी संपर्क करून आम्ही त्यांना समजावण्याचा खूप प्रयत्न केला. त्यांना जी आर बदलला सोळा फेब्रुवारी दोन हजार अठराचा जो नियमाकुलचा जी आर आहे शासनाचा त्याबद्दल पण माहिती दिली. त्याच्यानंतर या कार्यालयामार्फत भूमी अभिलेख भूमी अभिलेख अधीक्षक भूमी अभिलेख यांच्याकडे पण मोजणीसाठीचा प्रस्ताव सादर मोजणीसाठीचा प्रस्ताव सादर केलेला आहे. त्याच्यानंतर मोजणी आल्याच्या नंतर याच्या एक जी आर प्रमाणे कलेक्टर साहेबाच्या अध्यक्षतेखाली कमिटी आहे, त्या कमिटीमधून हा नियमाकुल होते आणि आम्ही त्यासाठी चार महिन्याच्या अवधी लेखी त्यांना पत्र पण दिलो, पण ते तारीखच द्या म्हणून उपोषण म्हणजे त्यांचं धरणे आंदोलन सोडायला काही तयार नाही. एक तर पंडित दीनदयाळ उप उपाध्याय योजनेअंतर्गत शासनाकडून जागा खरेदी केली तर त्यांना एक लाख रुपये अधिकची मदत मिळू शकते, किंवा मग ही जी गायरानाची जागा आहे सरकारी गायरान म्हणून त्याच्यावर सातबाऱ्यावर मालकी हक्कावर सरकारी गायरान म्हणून नोंद केलेली आहे, ते नोंदसाठी नियमाकुल करण्यासाठी कायदेशीर प्रक्रिया हे कलेक्टर साहेब आणि त्यांची नेमलेली समिती आहे यांच्यामार्फत करूनच नियमाकुल झाल्यानंतर आपल्याला त्यांना लाभ देता येईल. आम्ही त्यांना खूप विनंती केली तीन वाजतापासून, आम्ही लेखी दोन वेळा पत्र पण काढलं, लेखी पत्र काढून त्यांना दिलं तरी ते तुम्ही महिन्याची दीड महिन्याची तारीख आम्हाला टाकून द्या म्हणते, पण ते प्रोसेस आहे, त्याला आम्ही तारीख टाकून देणं तरी आमच्यानं शक्य नाही आणि आज साहेब नसल्यामुळे आम्ही त्याची त्यांना काही तारीख टाकून देऊ पण शकत नाही. कार्यवाही ग्रामपंचायत मार्फत चालू आहे, पंचायतीमार्फत पंचायत समितीमार्फत पण आपण पत्रव्यवहार केलेलेच आहेत आणि याच्या पुढे लवकरात लवकर पुढील कारवाई करून लाभार्थ्यांना मिळवून देणे हेच उद्देश असणार आहे पंचायत.
मालेगाव येथील स स आपल्या इंदिरानगर येथील ग्रामस्थांचा हा विषय आहे. शासकीय गायरानावर त्यांचे वर्षानुवर्षापासून त्यांनी राहत आलेले आहेत. तर त्यांचा घरकुलाचा विषय जो आहे तो आम्ही मागणी केलेली आहे शासनाकडे मोजणीची आणि मोजणी पण झालेली आहे. जेव्हा केव्हा मोजणीची शीट दाखल होऊन कलेक्टर साहेबांकडे आम्हाला तो प्रस्ताव पाठवायचा आहे आणि पाठवल्याच्या नंतर जसं वरिष्ठ कार्यालयानं आदेश निर्गमित करतील त्याप्रमाणे आपण त्यांना इश्यू करू.
उप
तरी गा शासकीय गायरान असल्यामुळे, भोगवटादार विषय असल्यामुळे, आपल्याला तांत्रिक अडचणी येत असल्यामुळे आपल्याला वरिष्ठ कार्यालयाकडून माहिती आदेशित केल्याप्रमाणे आपण देऊ शकत नाही. त्यांना रिक्वेस्ट करू, नक्कीच ते उपोषण सोडतील आणि उद्या जेव्हा केव्हा वरिष्ठ का अधिकाऱ्यांची भेट होईल त्यावेळेस त्यांचं स समाधान होईलच आणि की त्यांना लवकरात लवकर घरकुल मिळावं.
त्यांना
स्वरूपात मला आता वरिष्ठ कार्यालयाने काय दिलं माहीत नाही, मी बघून सांगू. हां, ग्रामपंचायत कार्यालयातर्फे मी आश्वासन देऊ इच्छितो की आमच्याकडून जेवढे जास्तीत जास्त प्रयत्न होतील शासकीय गायरानावर ज जमिनीवर आपल्याला घरकुल बांधायचं परवानगी घेण्यात येईल त्याप्रमाणे आपण ते करूया.
गेल्या का केली नाही?
आतापर्यंत मला वाटतं यांनी पण तेवढा हे केला नाही आणि कार्यालयाने पण हम्म. आणि
आता बऱ्याच जणांना घरकुल
म्हणून शासनाची एक योजना आहे, त्याच्यामध्ये ज्यांच्याकडे जागा उपलब्ध नाही आणि त्यांना घरकुल मंजूर झाले अशा लोकांना त्या योजनेमधून लाभ मिळू शकतो.
त्या
त्याच्यामध्ये पण पर्याय आहेत ना, तुम्ही त्याला दोघांमध्ये एक किंवा चार जणांमध्ये एक गृहनिर्माण संस्था वगैरे असे पर्याय आहेत ना त्यांच्याकडे करायला. ते आता त्यांना कन्व्हिन्स करून त्यांचं समुपदेशन करून त्यांना घरकुल तर द्यावंच लागणार आहे आणि त्यांना पण होईल ते शक्य होईल केल्यावर. काही प्रकार नाही, आम्ही शासकीय स्तरावर सर्व आमची फॉलोअप घेणं चालू आहे आणि निश्चितच आपण हे करून देऊया.
बसले या ठिकाणी.
मोह नाव काशीनाथ चेनाजी गजभारे, राहणार मालेगाव, जिल्हा तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड. घरकुलासाठी आम्हाला साठ ते पासष्ट वर्षापासून या सरपंचानं, या ग्रामसेवकानं आणि या शासनवाल्यानं गोल गोल घुमू घुमू आम्हाला आतापर्यंत आलं. तर आता पंच्याहत्तर वर्ष वय साहेब. मरणानं घर द्यावं आम्हाला. त्या घरकुलासाठी आम्ही एवढं धरणं आंदोलन घेतलं इथं.
मी गिरजाबाई रेशमाजी इंगळे, मालेगावचे रहिवासी, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड. आम्ही घरकुलासाठी बसलेले आहेत की आम्हाला रोड आहेत, लाईट आहेत, नळ आहेत, नाले आहेत, सगळ्या व्यवस्था आहेत, मग आम्हाला घरकुल का नाही? घरकुल का नाही? नमुना नंबर आठ आहे, घरपट्टी आहे, याच्यासाठी आम्हाला घरकुल का नाही म्हणून आम्ही घरकुलासाठी बसलेले आहे. नाही, दोन हजार दहाला घरकुल बांधलेले आहेत, दोन हजार अगोदरचे घरकुल आले नाहीत. आम्ही जाणार नाही, जाणार नाही. आम्हाला मागणी माग मंजूर करणंच भाग आहे.
तुम्ही ठीक आहे.
या अनुषंगाने की मालेगाव येथील काही दलित वस्तीतील घरकुले गेल्या पाच ते दहा वर्षापासून प्रलंबित होते आणि ते काही तन सरकारी अडचणीमुळे ते भेटले नाही त्यांना. तर तो विषय असो, आम्ही नमुना नंबर आठ या याच्यावर आम्ही घरकुल मागितले होते आणि प्रशासनाला आमची अशी मागणी होती की या नमुना नंबर आठ वर आपल्याला घरकुल देता येते किंवा नाही. तर प्रशासनाला आम्हाला असं लिहून दिले की उपरोक्त संदर्भीय विश्वनीय आपणास कळवण्यात येते की संदर्भ क्रमांक एक तरतुदीनुसार घरकुल प्रयोजनेकरता जागा उपलब्ध करून घेण्यासाठी प्रशासकीय प्रक्रिया संदर्भ क्रमांक दोन अन्वये चालू आहे व आज रोजी मंजुरी मिळाली नसल्याने व आपण सादर केलेल्या नमुना नंबर आठ हा भोग वाटेदार असल्याने आपणास शासन निर्णयातील तरतुदीनुसार घरकुलाचा लाभ आज घडीस देता येत नाही. म्हणजे बघा किती दुर्दैवाची दुर्दैवी गोष्ट आहे अर्धापूर तालुक्यामध्ये. इथं गेल्या पस्तीस वर्षापासून प्रस्थापिताचा राज आहे आणि त्या राज्यामध्ये अजून येऊन सांगतात आम्हाला की आम्ही दहा वर्ष झालं पाठपुरावा करतो. मग याचा पाठपुरावा कुठं थांबलाय? म्हणजे हे गोल किती गोल गोलाचे लक्षण आहेत. आणि याच्यात त्याने आज लिहून दिले, याच्यातून लक्षात आलं की बाबा दलिताला आणि बहुजनाला या सरकारमध्ये आणि या शासनामध्ये कुठेही सहभाग नाही हे या लेखी याच्याहून दिल्यावर स्पष्ट होते. एवढीच माझी इच्छा आहे, बहुजनांना आणि दलितांना आपला लढा कायम ठेवला पाहिजे, कारण आपल्याला भांडल्याशिवाय पर्याय नाही. कारण लहान लेकराला बी लढल्याशिवाय त्याची माय दूध पाजित नाही. त्याप्रमाणे वंचित बहुजन आघाडीतर्फे आमची लढाई चालू राहील आणि येणाऱ्या काळात आम्ही यांना शंभर टक्के घरकुल मिळवून देऊ.